अवधूत चिंतन श्री gurudevdatta shri swami samarth. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळींनो, खूप लोकांना नोकरीविषयक काही संबंधित समस्या असतात. मग ती मनासारखी नोकरी मिळत नाही आहे. भरपूर उच्च शिक्षित आहात, भरपूर शिक्षण घेतलेलं आहे, म्हणजे आजकाल थोडंफार शिक्षण घेऊन पण जमत नाही. खूप साऱ्या डिग्री, खूप सारे आपल्याला म्हणजे कोर्सेस करावे लागतात, खूप सारे आपल्याला डिग्रीज घ्यावे लागतात, त्याच्यानंतर आपल्याला एक छानशी अशी चांगली नोकरी मिळते. पण आजकाल अशी समस्या आहे, एवढं कॉम्पिटिशन वाढलेलं आहे की खूप शिक्षण घेऊन सुद्धा मनासारखी नोकरी मिळत नाही आहे. खूप मुलं आहेत जे उच्च शिक्षित आहेत, जे ज्यांना नोकरी मनासारखी नाही मिळाल्यामुळे किंवा कुठेतरी एक रिसेशन येतं, कुठेतरी काहीतरी आपल्या मनासारखी नोकरी मिळत नाही किंवा खूप शिक्षण घेऊन सुद्धा म्हणजे खूप त्या शिक्षणामध्ये नोकरी मिळते सुद्धा, पण नोकरीमध्ये खूप मेहनत कष्ट घेत आहात पण मनासारखं प्रमोशन मिळत नाही आहे. आपल्याला नोकरीमध्ये किंवा जिथे आपण नोकरी करतोय तिथे काही त्रास असेल वरिष्ठांचा किंवा इतर काही समस्या असतील, त्याच्यावरती अतिशय उपयुक्त असा उपाय आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तो उपाय काय आहे, सेवा काय आहे, ती कशी करायची, काय त्याचं फळ प्राप्ती कशी मिळणार आहे, ते संपूर्ण व्हिडिओमध्ये आज तुम्हाला माहिती मिळणार आहे. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा. अतिशय महत्त्वपूर्ण आजच्या तरुणांसाठी, जे तरुण पिढी आहे ज्यांना मनासारखी नोकरी हवी आहे, कारण की आजकालच्या युगामध्ये असं आहे की बा खूप सारं शिक्षण घेऊन सुद्धा नोकरी मिळत नाही आहे. खूप मुलं बेरोजगार आहेत आणि कुठेतरी एक उद्योगधंदा व्यवसाय ते चालू करत आहात. अक्षरशः आय टीमधले आता म्हणजे जवळपासच मी एक न्यूज पाहिली होती, ती म्हणजेच किंवा आय टीवाले असतील किंवा उच्च शिक्षित तरुण आहेत किंवा डॉक्टरेट झालेले सुद्धा तरुण आहेत, ते पोलीस भरतीमध्ये सुद्धा तिथं प्र म्हणजे प्रशिक्षण घेण्यासाठी जात आहेत. तिथं ते म्हणजे त्यांचं ते जे काही इंटरव्ह्यू देत आहेत. तर विचार करू शकता की जे म्हणजे नोकरी मिळ मिळणे किती अवघड झालं आहे आजच्या युगामध्ये. त्यामुळे सांगेल मी तुम्हाला की ज्या कोणत्या तरुणांना किंवा तुमच्या कुटुंबामध्ये अशी काही तरुणाई आहे किंवा असे काही पुरुष मंडळी आहेत किंवा स्त्रियासुद्धा आहेत ज्यांना जॉब करायचा आहे, ज्यांना मनासारखी नोकरी मिळत नाही आहे, त्यांचं शिक्षण एक असतं आणि नोकरी वेगळीच मिळते, ती मन मारून करावी लागते, असेही खूप काही प्रश्न आहेत. तर तसं काही असेल तर नक्कीच आजचा उपाय, आजची सेवा व्हिडिओमधली अतिशय महत्त्वपूर्ण असणार आहे तुमच्या सर्वांसाठी. तर ती कशी करायची, काय आहे सेवा, ती जाणून घेऊयात. त्याआधी नक्कीच चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट बॉक्समध्ये shri swami samarth लिहायला सुद्धा विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, नोकरीविषयक कुठलीही समस्या असेल, कुठलीही, मी एवढं पण म्हणते की कुठलीही समस्या असेल तुम्हाला, मग प्रमोशन मिळत नाही आहे, मनासारखी नोकरी मिळत नाही आहे, नोकरीच लागत नाही आहे, बेरोजगार आहात तुम्ही, तर अशा काही समस्या असतील तर त्यासाठी आध्यात्मिक उपाय, आध्यात्मिक सेवा मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. हे बघा, मी एवढं मी असं नाही म्हणणार की दिवस रात्र ती मी जी काही सेवा सांगणार आहे ती दिवस रात्र तुम्ही ती सेवा करतच बसा असं नाही म्हणणार मी. तुम्हाला शिक्षण घ्यावंच लागणार आहे, कष्ट करावेच लागणार आहे, अभ्यास करावाच लागणार आहे, आणि मेहनत ही घ्यावीच लागणार आहे, कारण की कष्टाला पर्याय नाही. नशिबाला मी एवढंच म्हणेल की बा आपण जे कष्ट करतो आहे, जी मेहनत घेतो आहे, त्याला फक्त कुठेतरी एक नशिबाची साथ मिळावी, कुठेतरी एक म्हणतो ना आपण गुडलक जे असतं ते आपलं ते गुडलक आपल्याला ते साथ द्यावं आपलं. त्यासाठी मी तुम्हाला आध्यात्मिक सेवा, आध्यात्मिक उपायाच्या वेळी सांगणार आहे. ती जी उपाय आहे ती माझ्या मना प्रमाणे तुम्हाला सांगणार नाही आहे, तर ती आपल्या परमपूज्य gurumauli यांनी त्यांच्या मार्गदर्शनामधूनच ही उपाय सेवा सांगितलेली आहे, जी भरपूर लोकांना माहिती पण असेल, पण ज्यांना माहिती नाही आहे त्यांच्यापर्यंत आजचा हा व्हिडिओ तुम्ही नक्की पोहोचवा. आणि खरं सांगेल की भले तुमच्या घरामध्ये काही अशी बेरोजगारी नसेल तरुण तरुणाई, पण जे कोणी तुमच्या शेजारी पाजारी नातेवाईक कोणी असतील त्यांच्यापर्यंत नक्कीच आजची सेवा पोहोचवण्याचं तुम्ही कार्य करा. तर तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला आधी एक गोष्ट सांगेल की ही जी सेवा करायची आहे, जी आपण नोकरी प्राप्तीसाठी असेल किंवा प्रमोशनसाठी असेल किंवा तुम्हाला इच्छित नोकरी प्राप्ती मिळावी, इच्छित तुम्हाला जॉब मिळावा किंवा तिथे प्रमोशन मिळावं, असं काही जर तुम्हाला प्रश्न असेल तर तुम्हाला ही जी सेवा आहे ती संकल्पयुक्त सेवा करायची आहे. तुम्हाला ही जी सेवा सांगणार आहे ती एकूण चाळीस दिवसांची ही सेवा असणार आहे. ती मनोभावे श्रद्धेने विश्वास ठेवून त्या सेवेवरती तुम्हाला ती सेवा करायची आहे. कारण की कुठलीही सेवा करताना त्याच्यावरती आधी आपल्याला विश्वास असायला हवा, श्रद्धा असायला हवी आणि त्या सेवेने मला नक्कीच यशप्राप्ती होणार आहे, नक्कीच मला त्याच्यातून फळ प्राप्ती होणार आहे, हा विश्वास त्याच्यावरती दृढ असायला हवा. आपल्या स्वामींवरती विश्वास असायला हवा. सगळ्यात महत्त्वाचं आहे तर मी तुम्हाला सांगेल की आता ज जो काही तुम्हाला उपाय आहे तो चाळीस दिवस करायचा आहे, संकल्पयुक्त करायचा आहे. जी काही तरुण तरुणांना म्हणजे नोकरी प्राप्ती पाहिजे आहे किंवा प्रमोशन पाहिजे आहे, वरिष्ठांचा काही त्रास असेल नोकरीमध्ये, तर अशा लोकांनी संकल्पयुक्त ही सेवा करावी. तर आवर्जून सांगेल तुम्ही दिवसा म्हणजे कोणत्याही दिवशी ही सेवा चालू करू शकता. आज आता आज तुम्हाला ही सेवा कळाली आहे तर तुम्ही संध्याकाळी सुद्धा ही सेवा संकल्प करून चालू करू शकता. आज गुरुवार आहे, स्वामींचा वार आहे, तर तुम्ही नक्कीच आजचा दिवस पण खूप छान आहे, त्यामुळे नक्कीच आवर्जून आजपासून जर सेवा सुरू केली चाळीस दिवसांची तरीशी अतिशय उत्तम असेल. पण अजून एक सांगेल की पण आता ह्याचे नियम पण मी तुम्हाला पुढच्या पुढे सांगेलच कसे आणि काय आहे. आधी सेवा तुम्हाला सांगते. आता सेवा मेन जी आहे त्याच्या अगोदर मी तुम्हाला एक सांगेल की सगळ्यात महत्त्वाचं तुमच्या घरामध्ये स्वामींचं अधिष्ठान असायला हवं. स्वामींची मूर्ती, फोटो काही असेल, छोटा मोठा जे काही असेल देव्हाऱ्यामध्ये असायला हवा. स्वामींचं अधिष्ठान आधी घरामध्ये करा. तर ते झालं. दुसरं महत्त्वाचं काम म्हणजे करायचं ते म्हणजे तुम्हाला आधी तुम्हाला मी जी सेवा सांगणार आहे त्याची फळप्राप्ती शंभर टक्के कधी होईल, ज्या वेळेस तुम्ही रोज नित्य सेवा करताल, खंड न पडता. प्रत्येक व्यक्तीने जी कोणी व्यक्तीला हा प्रश्न आहे नोकरीविषयक संबंधित जी काही समस्या असेल त्या व्यक्तीने आधी खंड न पडता रोज नित्य नियमाने स्वामींची नित्य सेवा करायची आहे. कारण की स्वामींची नित्य सेवा इतकी प्रभावशाली आहे जेणेकरून आपले शंभर पैकी नव्याण्णव टक्के प्रश्न जे आहेत ते ह्या नित्यसेवेनेच आपले सॉल्व्ह होत असतात. आणि आपले परमपूज्य gurumauli पण सांगत असतात त्यांच्या मार्गदर्शनातून की जी व्यक्ती माझ्या आधी नित्य से म्हणजे स्वामींच्या आधी नित्य सेवा करते, swami samartha महाराजांची रोज नित्य सेवा करते आणि त्यानंतर जे कोणते उपाय असतील त्यांच्या समस्यांवरती प्रश्नांवरती ते जे उपायांचं तुम्ही म्हणजे सेवा किंवा जे काही पारायण करता, अकरा गुरुवार असेल जे काय, तेव्हा ते लागू पडतात.
काही काही लोक काय करतात, डायरेक्ट हां मला ही अकरा गुरुवारची सेवा कळाली, मी ती अकरा गुरुवारची सेवा करते किंवा अकरा पारायण करते, एकवीस पारायण करते, त्याने मला अनुभूती येईल. तर तसं नसतं. कसं असते, आपली मेन मूळ जो गाभा आहे तो म्हणजे आपली नित्यसेवा, म्हणजे श्री स्वामी चरित्र सारामृताचे क्रमशः तीन अध्याय रोज वाचायचे, अकरा माळी जप झालाच पाहिजे. नंतर आपला जो काही गायत्री मंत्र आहे ती एक माळ झालीच पाहिजे, नवाण्णव मंत्राची एक माळ झाली पाहिजे, कुलदेवी कुलदेवतांची सेवा घरामध्ये घडली पाहिजे, पितरांची सेवा घरामध्ये झाली पाहिजे आणि आपल्या गुरूंची सेवा रोज आपल्या हातून घडलीच पाहिजे. काही वेळेचं बंधन नाही, दिवसभरामध्ये तुम्ही कधीही सेवा करू शकता. पहाटे उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत कधीही सेवा करू शकता. नित्य सेवाच पद्धत सांगते आहे तुम्हाला मी. तर त्यासाठी सांगेल की आधी घरामध्ये स्वामींचं अधिष्ठान, गुरूंचं अधिष्ठान, त्यानंतर रोज खंड न पडता स्वामींची नित्यसेवा ही झालीच पाहिजे. आणि आज जे जे कोणी व्यक्ती, जे कोणी सेवेकरी आधी नित्यसेवा करतात आणि मग मोठमोठे उपाय, पारायण, सेवा करतात, त्यांना ती फळप्राप्ती लवकर होत असते. आणि कारण की कमेंट बॉक्समध्ये खूप लोकांचे असे प्रश्न आहेत, तुम्ही माझे मागचे दोन व्हिडिओ बघू शकता, त्याच्यामध्ये कमेंट बॉक्समध्ये खूप लोकांनी असे विचारलं आहे की ताई मी एकावन्न पारायण केले, ताई मी एवढी सेवा करते, रोज स्वामींची सेवा करते, माझ्या घरातले भांडण मिटत नाही आहे, माझ्या घरामधली आर्थिक परिस्थिती सुधरत नाही आहे, माझ्या मनासारखं काही होत नाही आहे, मला संतान प्राप्ती होत नाही आहे, असे लोकांची खूप मला कमेंट आले, तुम्ही जाऊन बघू शकता. तर मी त्यांना एवढंच सांगेल की आधी स्वामींची घरामध्ये नित्यसेवा चालू करा, स्वामीचं अधिष्ठान घरामध्ये करा, पंचमहायज्ञ रोज आपल्या घरामध्ये झालं पाहिजे, पितरांची सेवा, नंतर कुलदेवी कुलदेवतांची सेवा झाली पाहिजे आणि खंड न पडता सोना मनाशी गाठ बांधून घे की रोज माझी मी स्वामींची रोज नित्यसेवा ही करणारच. त्यानेच तुमचे नव्याण्णव टक्के प्रश्न इथेच सॉल्व्ह होणार. मग तुम्हाला दुसरे कुठलेही उपाय वगैरे करा, जे काही करताल तुम्ही, जे काही तुमचे जे काही प्रश्न आहेत, मग कुठलाही प्रश्न असू देत, त्याच्यावर जे काही उपाय पारणा सेवा करताल त्याची फळप्राप्ती तुम्हाला लवकरात लवकर होत असते. हे परमपूज्य गुरुमाऊलींचे शब्द आहेत जे कधीही चुकत नाहीत, कारण की शाश्वती परमपूज्य गुरुमाऊलींनी दिलेली आहे, मी नाही. त्याच्यामुळे सांगेल की मी सुद्धा जेव्हा इतर सेवा मी पण करते, पण आधी नित्यसेवेला महत्त्व देते, पंचमहायज्ञाला न खंड न पडता रोज मी महत्त्व देत असते, कुलदेवी कुलदेवतांचा मान दरवर्षी आमच्या हातून घडत असतो, पितरांची सेवा रोज करत असते, त्याच्यानंतर त्या सेवांचा फळ फळप्राप्ती ही आपल्याला होत असते. आता मेन सेवा काय आहे, आता ज्या कोणत्या व्यक्तीला नोकरी प्राप्तीविषयक जी काही संबंधित सेवा समस्या असेल, काही तरी अडचणी असतील, तर त्यांनी काय करायचं आहे, आधी संकल्प करायचा आहे. चाळीस दिवसांचा हा संकल्प करायचा आहे. आज गुरुवार आहे, आज जर तुम्ही सेवा चालू केली समजा, तर आज संकल्प करायचा आहे, स्वामींच्या अधिष्ठानासमोर बसायचं आहे. तुम्ही स्वामी जर केंद्र जवळ असेल तर तिथे तुम्ही नारळ खडीसाखर जाऊन ठेवून येऊ शकता की मी अशी अशी सेवा, स्वामी महाराज अशी सेवा मी चाळीस दिवसांची चालू करणार आहे नोकरीसाठी किंवा नोकरी प्राप्तीसाठी किंवा प्रमोशनसाठी, ज्या काही समस्या असतील ती निव निवारण होण्यासाठी मी चाळीस दिवसांची ही सेवा सुरू करतो आहे. आणि त्यासाठी मी जी सेवा चालू केली आहे किंवा करणार आहे त्याच्यामध्ये कुठलेही विघ्न नका येऊ देऊ, कुठल्याही अडचणी नका येऊ देऊ, ती निर्विघ्नपणे माझ्याकडून पार पाडून घ्या. हा संकल्प नाही तर ही आपली एक विनंती आहे स्वामी महाराजांना. जर केंद्र मठ जवळ नसेल तर तुम्ही घरामध्ये सुद्धा नारळ खडीसाखर ठेवू शकता. आता संकल्प, संकल्पयुक्त सेवा म्हणजे कशी, संकल्प तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे कसा करायचा असतो. आपला आधी तुम्ही सांगायचं आहे, हातात पाणी घ्यायचं, ताम्हण ठेवायचं समोर, देव्हाऱ्यासमोर आपल्या आसनावर बसायचं, धूप दीप लावून घ्यायचं आहे, पाणी घ्यायचं, पा-, थोडंसं त्याच्यामध्ये हळद कुंकू अक्षदा फुलं टाकायचे आहेत. आपण सांगायचं, आपलं नाव सांगायचं आहे आणि त्यानंतर मी स्वामी समर्थ महाराजांचा सेवेकरी असून माझी जी ही ही म्हणजे गोत्र नाव सांगायचं, नंतर तुमचं जी काही समस्या आहे, ती अडचण आहे किंवा काय प्राप्तीसाठी तुम्ही ती सेवा करत आहात ते सांगायचं आहे. स्वामी महाराजांना विनंती करायची आहे. त्यानंतर ही सेवा माझ्याकडून तुम्ही निर्विघ्नपणे पार पाडून घ्या. हा संकल्प झाला. आता ज्या वेळेस आपण संकल्पयुक्त सेवा करतो त्यावेळेस काय करायचं आहे, आपल्या नियमांशी बांधील असतो आणि संकल्पयुक्त सेवा ज्यावेळेस करतो त्यावेळेस जिथे आपण सेवा चालू केली आहे तिथून आप-, तिथेच आपल्याला सेवा करायची आहे. नाहीतर म्हणताल की ताई आम्ही बाहेरगावी जाऊन, बाहेरगावी जायचं आहे तर आम्ही तिथे जाऊन ती सेवा करू का? नाही जमणार, कारण की संकल्पयुक्त सेवा ही जिथे आपण सुरू करतो तिथेच आपल्याला रोज करायची असते. त्याच जागेवर बसून त्याच टायमिंगला ती सेवा तुम्ही करू शकता. एवढं मी सांगेल की बा कुठेही जाऊन कोणाच्याही घरी जाऊन तुम्ही ती सेवा करायची नाही आहे. स्वतःच्या घरी बसूनच ती संकल्पयुक्त सेवा आहे, नियम आहे त्याला काहीतरी, तरच त्याची प्र-, फळप्राप्ती होईल. आता मेन सेवा तुम्हाला सांगते काय करायची आहे ती म्हणजे तुम्हाला जी, तुम्हाला सांगितलं आधी नित्यसेवेला महत्त्व द्यायचं आहे, नंतर तुम्हाला पंचमहायज्ञ रोज घरामध्ये करायचं आहे, त्यानंतर तुम्हाला कुलदेवी कुलदेवांचा मान सन्मान वर्षातून एकदा तरी करायचा आहेच. ही मेन गोष्ट आहे. ती झाल्यानंतर त्यानंतर तुम्हाला जी व्यक्ती ही सेवा चालू करते सेवा म्हणजेच तुम्हाला सोळा वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. रोज सोळा वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला दहा माळी गायत्री मंत्राच्या करायच्या आहेत. दहा माळी गायत्री मंत्राच्या, ओम तत्सवितुर्वरेण्यम भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्, अशी तुम्हाला अकरा माळी जप करायचा आहे गायत्री मंत्राचा. आणि सोळा वेळेस श्री सुक्तमचं संस्कृतमध्येच पठण करायचं आहे. तुमच्या नित्यसेवेच्या पोथीमध्ये संस्कृतमध्ये दिलेलं आहे बघा, संस्कृतमध्येच पठण करायचं आहे. सोळा वेळेस म्हणायचं आणि सोळाव्या वेळेसच ती शेवटची जी फलश्रुती दिलेली ती हात जोडून म्हणायची आहे. पंधराव्या पर्य-, पंधरा वेळेस ज्यावेळेस आपण म्हणतो त्यावेळेस फलश्रुती म्हणायची नाही, फक्त श्री सुक्तमचं पठण करायचं हात जोडून आणि सोळाव्या वेळेसच प-, म्हणून झालं की हात जोडून फलश्रुती म्हणायची आहे आपल्याला. ही सेवा तुम्हाला चाळीस दिवस न चुकता करायची आहे. जी पुरुष मंडळी आहे त्यांना सांगते आहे, घरामध्ये काही मासिक धर्म आला, अ, स्त्रियांना तर तेवढे चार दिवस तुम्ही स्किप करा, कारण की आपण त्यांच्या हातच खात असतो, पुरुष मंडळींना त्यांच्या हातच खावं लागतं, किंवा स्त्रिया असतील तर तो मासिक धर्म सोडून द्यायचा चार दिवसाचा आणि मग कंटिन्यू तुम्ही पाचव्या सहाव्या दिवसापासून तुम्ही ते कंटिन्यू सेवा करू शकता. पण अजून एक सांगेल की आता या, ही सेवा करत असताना चाळीस दिवसांची कंप्लीट ही सेवा आहे. ही सेवा मनोभावे श्रद्धेने तर करायची आहेतच, पण ही सेवा संकल्पयुक्त असल्यामुळे परान्न वर्ज्य करायचं. चाळीस दिवस कोणाच्याही घरचं खायचं नाही, कितीही जवळची व्यक्ती असू दे तिच्या घरचं अन्न खायचं नाही. फक्त आपली आई, बहीण, घरामध्ये जी व्यक्ती आहे, स्त्री आहे, तिच्या हातचं किंवा स्वतःच्या हातचं तुम्ही खाऊ शकता बस. आणि दुसरं म्हणजे मांसाहार वर्ज्य करायचा आहे. या चाळीस दिवसामध्ये संकल्पयुक्त सेवेमध्ये चाळीस दिवस तुम्हाला मांसाहाराला वर्ज्यच करायचा आहे, कंप्लीट वर्ज्य. कारण की कुठेतरी एक मनासारखी नोकरी मिळणार आहे, नोकरीमध्ये जी काही समस्या आहे ती नि-, आपली निवारण होणार आहे. त्यासाठी तुम्हाला चाळीस दिवस एवढे तरी नियम पाळावेच लागणार. कारण की कसं आहे, कुठेतरी काहीतरी आपण कष्ट मेहनत घेतलं तर आपल्याला कसं योग्य फळप्राप्ती होते, तसंच याचं आहे. या संकल्पयुक्त सेवेमध्ये चाळीस दिवस तुम्हाला मांसाहार करता येणार नाही, एवढं तुम्हाला पालन करायचं आहे या सेवेमध्ये. आणि हो, न चुकता ही सेवा रोज घडलीच पाहिजे, झालीच पाहिजे स्वामींच्या अधिष्ठानासमोर बसून. नाहीतर ताई आम्ही प्रवासामध्ये करू का, इकडे करू का, तिकडे करू का, नाही. तुम्हाला स्वा-, संकल्पयुक्त सेवा आहे, स्वामींच्या अधिष्ठानासमोर बसून जिथे सेवा चालू केली तिथेच ती सेवा तुम्हाला संपवायची आहे, शेवट तिथेच करायचा आहे, रोज तिथेच ती सेवा करायची आहे, बाहेरगावी कुठे जायचं नाही आहे. तर यासोबत मी तुम्हाला अजून एक उपाय सांगेल, ते म्हणजे की खूप लोकांना माहिती असेलच किंवा गुरुचरित्राचा चौदावा आणि अठरावा अध्याय, छोट्या छोट्या पोथी आहेत बघा, पंधरा पंधरा रुपयाच्या त्या पोथी आहेत, त्या पोथी सुद्धा तुम्ही वाचायला सुरुवात करा. या ही सुद्धा सेवा तुम्ही संकल्पयुक्त करू शकता, कारण की गुरुचरित्र ग्रंथाचं ते, अ, वाचन आहे, त्याच्यामुळे तुम्ही ही सुद्धा सेवा संकल्पयुक्त चाळीस दिवस करा, या सेवेमध्येच ऍड करा तरीही चालेल. पण ह्या, ह्या सेवा नियम पण तेच आहे, सेम लागूच होणार त्याला ते से-, सगळे नियम. तर एवढं सांगेल की आवर्जून ह्या सगळ्या सेवा करा. आणि, अ, चाळीस दिवसाच्या आत जरी तुमची इच्छा पूर्ण झाली, मनासारखी नोकरी मिळाली, ज्या काही समस्या आहेत त्या समस्या जरी सुटल्या तरी सुद्धा चाळीस दिवस कंप्लीट ती सेवा झालीच पाहिजे आपल्याकडून न चुकता. आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मांसाहार वर्ज्य करा, अ, नियम पाळूनच ह्या सगळ्या सेवा करायच्या आहेत. आता अजून एक गोष्ट म्हणजे तुम्हाला ती करायची, उद्यापन कसं करायचं, तर ह्याचं उद्यापन जास्त काही करायचं नाही, फक्त तुमच्या यथाशक्ती तुम्ही नैवेद्य करा घरामध्ये गोडधोडाचा, आणि तो नैवेद्य तुम्ही तिथे, अ, स्वामींच्या अधिष्ठानासमोर दाखवायचा आहे, आरती करायची आहे आणि बस. तुम्हाला जर इच्छा असेल तुम्ही केंद्रामध्ये जाऊन दान धर्म करू शकता, अ, प्रसाद वाटप करू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला या, ही जी सेवा आहे ती अतिशय साधी सोपी आहे, जास्त काही, अ, मोठी आणि कठीण अशी काही नाही आहे, नियम पण खूप साधे सोपे आहेत, एवढं सांगेल. तर एवढीच विनंती करेल की मनोभावे श्रद्धेने ही सेवा करा, कारण खूप लोकांना या सेवेची, अध्यात्माची खूप गरज आहे, त्या लोकांपर्यंत ही सेवा पोहोचवा, कारण खूप बेरोजगारी आजकाल वाढत चाललेली आहे. खूप तरुण असे आहेत जे भरपूर शिक्षण घेतले आहेत पण घरी बसलेले आहेत आणि खूप म्हणजे वेगवेगळे गोष्टी करतायत जे मन मारून त्यांना कराव्या लागत आहे. तर अशाच प्रकारे सांगेल की प्रमोशन मिळण्यासाठी वर्षांचा काही त्रास असेल किंवा इतर काही समस्या असेल नोकरीविषयक, त्या सगळ्या समस्या ह्या सेवा केल्याने तुमच्या शंभर टक्के पूर्णपणे कमी होणार आहे. तुम्हाला मनासारखी नोकरी नक्की मिळणार आहे. फक्त नित्यसेवेला आणि जे काही सांगितलं आहे सुरुवातीला त्याला आधी जास्त महत्त्व द्या आणि बाकी सगळ्या सेवा उपायानंतर तुम्ही करू शकता. तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशा चांगल्या व्हिडिओसोबत पुन्हा एकदा. श्री स्वामी समर्थ.